Telhara तालुक्यात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस आलंय. पीडित मुलगी दहा वर्षाची आहे. ती मामाकडे राहायला आली होती. महिन्याभरापूर्वी आईवडील नसताना आरोपीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर बदनामीची धमकी देत तो तिचं लैंगिक शोषण करत होता. अखेर पीडित मुलीनं वडिलांना सांगितल्यानंतर वडिलांनी या संदर्भात पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी त्याची दखल घेत आरोपी युवराज गवळी याच्यावर गुन्हा दाखल केलाय. त्याला अटक करण्यात आलेली आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. Akola त दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. मामानंच हा लैंगिक अत्याचार तिच्यावर केलाय. महिन्याभरापासून हा सगळा प्रकार सुरू होता. अखेर या मुलीनं वडिलांना याबाबत माहिती दिली आणि त्यानंतर मग पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली.
Zee twenty-four taas.